हाय फ्रेंड्स, आपण आत्ता जाणार आहोत डुगवे चांदेराई या ठिकाणी जे काही लोटेश्वर मंदिर आहे. जस्ट आपण रत्नागिरीतून आता निघणार आहोत. रत्नागिरीतून साधारणपणे मॅपवर आपल्याला चोवीस ते पंचवीस किलोमीटर एवढा अंतर डिस्प्ले करतोय. पाहूया प्रत्यक्ष किती अंतर होतोय आणि त्या ठिकाणचा दृश्य कोणत्या प्रकारचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपला चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे माय क्रिएटिव्ह. क्रिएटिव्ह वेगवेगळ्या प्रकारची माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळू शकते. ओके, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर चला आपण निघूया डुगवे लोटेश्वर मंदिर दर्शन घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, आपण आता निघतोय लोटेश्वर मंदिर, लोटेश्वर देवाचं दर्शन घेण्यासाठी डुगवे चांदेराई. चला आप आपल्यासोबत आपण सोबत जाऊया आणि त्या ठिकाणचा जो काही दृश्य आहे तो पाहूया. चला, आपण जस्ट रत्नागिरीतून निघालेलो आहोत.
बघा, मॅप पण डिस्प्ले केलेला आहे. या मॅपनुसार तुम्ही अचूक त्या ठिकाणी पोहोचू शकता डुगवे या ठिकाणी.
मार्गस्थ झालेलो आहोत लोटेश्वर देवालयाकडे जाण्यासाठी, म्हणजेच डुगवे चांदेराई या ठिकाणी असणारे जे काही देवस्थान आहे लोटेश्वर म्हणून, त्या ठिकाणी आपण दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत. बघा, जाताना जो काही निसर्ग आहे तो निसर्ग तुम्ही पाहू शकता, किती सुंदर निसर्ग आहे पहा. सुंदर तर आहेच, परंतु जो काही रस्ता आहे तो रस्ता खूप वळणाचा आहे, म्हणून जाताना आपल्याला खूप काळजी घेऊन जाणं अपेक्षित आहे. वळण आणि अगदीच झाडे झुडपे असल्या कारणाने समोरून गाडी केव्हा किती स्पीडनं येईल ते सांगता येत नाही. पाहू शकता तुम्ही वळण कसे आहेत पहा. म्हणून ड्रायव्हिंग करताना अतिशय काळजी घेऊन ड्रायव्हिंग करा.
पहा, मुद्दामच आपल्यासाठी या ठिकाणी मॅप डिस्प्ले केलेला आहे. किती वळणाचा रस्ता आणि अगदीच घनदाट असा जंगल, रस्तेही आपल्याला बऱ्यापैकी दिसत आहेत.
आपण जातोय लोटेश्वर देवालयाकडे, परंतु खूप पाऊस लागलेला आहे. बघा समोर अगदी ब्लर दिसतंय, खूपच पाऊस आहे, म्हणून आपण अगदी सावकाश जातोय. कदाचित आपला व्हिडिओ जरा मोठा होऊ शकतो, कारण आपण आपला स्पीड कमी आहे. सुरक्षित जाण्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला अगदी सावकाश जाणं सुद्धा गरजेचंच आहे. कारण बघा, आवाज तुम्ही ऐकताय, गाडीवर अगदीच मोठे पावसाचे थेंब पडतायत आणि त्याचा प्रचंड आवाज होतोय. बघा ना, समोर बघा ना किती मोठा पाऊस लागलेला आहे.
बघा, खूपच मोठा पाऊस सुरू आहे आणि म्हणून आपण सावकाश जातोय, परंतु व्हिडिओला स्पीड दिलेला आहे. आपला स्पीड अगदीच कमी आहे, आपण सावकाश जातोय पुढे.
सांगतोय काळजीपूर्वक काळजीपूर्वक, परंतु मित्रांनो काळाची गरज आहे. आपल्याला आपला प्रवास सुखानं करायचा असेल तर आपल्याला अतिशय काळजीपूर्वक गाडी चालवणं गरजेचं आहे. टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, अतिशय काळजीपूर्वक गाड्या चालवा. ओके मित्रांनो, आपण जातोय लोटेश्वर देवालय.
रस्त्याने जाताना फक्त जो काही सौंदर्य आहे, निसर्ग आहे, तो आपण पाहण्याचा आनंद घ्यायचा आहे. बघा किती सुंदर नजारा दिसतोय.
मित्रांनो बघा किती मोठी नदी आहे आणि किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना दिसून येतोय बघा ना. म्हणून मगाशी सांगितले ना की आपण जरा पाहण्याचा प्रयत्न करूया. जरा तिकडून वरून जर पाहिलं असतं तर छान नजारा दिसला असता, परंतु हरकत नाही, आपल्याला या ठिकाणी तो नजारा पाहायला मिळाला. या ठिकाणी थोडीशी ट्रॅफिक आहे, बाजाराचा दिवस आहे बहुतेक.
बाजाराचा दिवस आहे म्हणून या ठिकाणी थोडीशी गर्दी आहे. पुढे गेलात की लगेच राईट टर्न घ्या.
बघा मित्रांनो, बघा या ठिकाणी किती दरड कोसळलेले आहे, बघा किती रिस्की रस्ता आहे. म्हणून जरा सावकाश आपला प्रवास करा, काळजीपूर्वक प्रवास करणं खूप गरज आहे. या ठिकाणी तुम्ही डोंगर पाहू शकता, रस्त्याचं काम सुरू आहे, work in progress, so be careful. Okay, पाऊस थांबलेला आहे म्हणून आपल्याला बाहेरचा जो काही दृश्य आहे तो पाहता येतोय. मागाशी खूप पाऊस लागलेला होता, आवाज पण क्लिअर नव्हता आणि दृश्यही अगदी ब्लर दिसत होता, परंतु आता थोडासा पाऊस थांबलेला आहे म्हणून आपण ते व्यवस्थित पाहू शकतो. होय.
माळरान सुद्धा सुंदर दिसतोय, सर्वत्र हिरवागार परिसर. आणि फायनली आपण या ठिकाणी लोटेश्वर कमानीच्या जवळ आपण येऊन पोहोचलोय. एक एक पायऱ्या आपण उतरतोय. पुढचा जो काही दृश्य आहे तो पाहण्यासारखा आहे, खूपच छान असा तो दृश्य आहे. पहा, आपण सावकाश सावकाश ज्या काही स्टेप्स आहेत, पायऱ्या आहेत, बघा पायऱ्या उतरत असताना पायऱ्यांच्या आजूबाजूला आपल्याला भातशेती पाहायला मिळते. खूप सुंदर असा तो दृश्य पाहायला मिळतोय. मध्ये रस्ता आणि रस्त्याच्या आजूबाजूला भातशेती आणि छोटा अगदीच जे काही चिरे लावून तो मार्ग तयार केलेला आहे, त्या मार्गावरून आपण मंदिरापर्यंत जात असतो. खूप छान वाटतं या पायऱ्या उतरत असताना, कारण आजूबाजूला भातशेती आहे. आणि या ठिकाणी थोडक्यात आपल्याला मंदिराचा कळस दिसलेला आहे.
थोडंसं आपण सावकाश सावकाश उतरत गेलो की आपल्याला काही वेळातच लोटेश्वर देवाचं दर्शन आपल्याला घडणार आहे. परंतु ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्या खूपच ग्लॉसी आहेत. सतत पाणी वाहत असल्या कारणाने शेवाळ तयार झालेले आहे आणि म्हणून त्या पायऱ्यासुद्धा सावकाश उतरा. आपण मंदिराच्या जवळ गेल्यानंतर मंदिर अगदीच ओढ्याच्या काठी आहे आणि म्हणून आपण आधी ओढा पाहूया. पहा किती सुंदर तो ओढा वाहताना दिसून येतोय. पाण्याचा होणारा खळखळ आवाज. भर पावसात आपण आलेलो आहोत आणि म्हणून या ठिकाणी पाण्याचा प्रवाह सुद्धा खूप जलद आहे आणि म्हणून ओढ्यात उतरण्याचा प्रयत्न कोणीही करू नका, कारण पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि पाऊस सतत सुरू असल्या कारणाने पाण्यामध्ये कधी वाढ होईल पाण्यात ते आपण सांगू शकत नाही. तीव्र गतीने पाणी वाहत आहे, प्रचंड आवाज पाण्याचा होत आहे, निसर्ग हिरवागार आहे. पाहू शकता तुम्ही मोठमोठे दगड या ओढ्याच्या काठी आहेत, मध्ये आहेत, कातळ आहे आणि कातळ सुद्धा संपूर्णपणे शेवाळने त्या ठिकाणी असल्या कारणाने पाय घसरतोय. फायनली आपण लोटेश्वर मंदिराच्या पायऱ्या आपण चढतोय. पायऱ्यांना लागूनच ओढा आहे बघा, ओढ्याला लागूनच मंदिर आणि म्हणून खूप मनमोहक असा तो दृश्य आपल्याला पाहायला मिळतोय. असा नजारा कदाचित कुठेच पाहायला मिळणार नाही, हा फक्त डुगवे गावातच आपल्याला पाहायला मिळू शकतो. डुगवे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे, परंतु मनमोहक असा दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. बघा किती लांबच्या लांब असं तो ओढा वाहत गेलेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एका विशाल आकारा आकाराचा दगड आहे आणि त्या दगडावर मंदिर आणि त्या मंदिरात महादेवाचे स्वरूप शिवलिंग, त्याचं नाव म्हणजेच लोटेश्वर देव. बघा किती सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. किती मोठ्या आकाराचा दगड आहे, पाषाण आहे आणि त्याच्यावर हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. प्रचंड मोठ्या आकाराचं दगड आणि त्या मंदिराला लागूनच तो ओढा आपल्याला खळखळून वाहताना दिसतोय. आपण बघा पायऱ्या चढतोय, लोखंडी पायऱ्या आहेत, सावकाश पायऱ्या चढा. पायऱ्या चढत असताना आपण ओढ्याचा आनंद घेऊ शकतो. खळखळून या ठिकाणी ओढा वाहत आहे. या ठिकाणी आपण मंदिराच्या पायऱ्या पूर्ण आपण केलेल्या आहेत आणि वरून जे काही मंदिराचं रेलिंग आहे त्या रेलिंगवरून आपण हा जो ओढा आहे त्या ओढ्याचा नजारा तुम्ही पाहू शकता. बघा किती छान तो दृश्य दिसतो.
किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे बघा. आणि मंदिराला लावलेल्या ह्या छोट्या मोठ्या हार आहेत, माळ आहेत, रंगीबेरंगी. आपण मंदिराच्या अवतीभोवती पाहिलं तर दृश्य पाहायला मिळतो. या ठिकाणी नंदीश्वर आहेत. महादेवाचं दर्शन दर्शन घेण्याआधी आपण नंदीश्वराचं दर्शन घेऊया. आणि फायनली आपल्याला दिसलेले आहेत लोटेश्वर महादेवाचे स्वरूप. हर हर महादेव. आपल्याला जर दर्शन झालं असेल तर आपण कमेंट करायला विसरू नका, हर हर महादेव किंवा जय महाकाल. ओके, ही आहेत लोटेश्वर. बघा किती सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी तयार केलेली आहे. मोठ्या आकाराचे शिवलिंग तयार झालेले आहे, त्याच्यावर नागदेव आहेत. बघा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, खूपच मोठ्या आकाराची मूर्ती आहे, शिवलिंग आहे. आणि बघा ना किती छान फुलांनी सजवलेली आहे त्या ठिकाणी. जांभळ्या फुलांनी, पांढऱ्या फुलांनी बेलपत्र वाहिलेले आहेत. या ठिकाणी हार पाहू शकता तुम्ही, ज्या काही माळ लावलेल्या आहेत त्या रंगीबेरंगी हार तुम्हाला मंदिरात पा पाहायला मिळतील. बघा किती छान सजवलेलं आहे. बघा अप्रतिम अशी सजावट, त्याचबरोबर देवदर्शन आपण केलेलं आहे. पुन्हा एकदा देवदर्शन आपण केलं आहे. घुमट बघा मंदिराचं किती छान या ठिकाणी दिसतंय. अत्यंत मनाला शांती मिळणारे असे ठिकाण आहे देव लोटेश्वर. हर हर महादेव, बम बम भोले अशी कमेंट करायला विसरू नका. आपल्या सर्व भक्तगणांसाठी हा छोटासा प्रयत्न आहे. आपल्याला सुद्धा शिवलिंग किंवा लोटेश्वर देवाचं दर्शन व्हावं यासाठी हा प्रयत्न आहे. बघा छान म्हणजे अत्यंत मनमोहक अशी ही मूर्ती आहे. मंदिराचा बाहेरचा जो काही परिसर आहे तो तुम्ही पाहू शकता. मंदिराचं बांधकाम चिऱ्यांनी पूर्ण केलेलं आहे. बघा हा संपूर्ण चिरा आहे, त्याला फाडी आपण म्हणू शकतो. किती छान पद्धतीने बांधकाम केलेले आहे. हे आमचे सर आहेत वळवी सर म्हणून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुन्हा आपण थोडंसं मंदिरची जी काही रेलिंग आहे, रेलिंगवरून आपण अवतीभोवतीचा जो परिसर आहे तो परिसर आपण पाहतोय, कारण तो खूपच मनाला असा शांती देणारा असा तो ठिकाण आहे. बघा मनमोहक असा तो दृश्य आहे.
पाण्याचा होणारा आवाज आणि मंदिराच्या उजव्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर बघा असा एक छोटासा सांकव तयार केलेला आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही तो परिसर सुद्धा पाहू शकता. आणि हा मंदिराच्या पाठीमागून घेतलेला एक छोटासा दृश्य आहे. किती छान दिसतोय बघा मंदिर. आणि मंदिराच्या पलीकडे संपूर्णपणे हिरवागार शालूने नटलेला आपला पर्वत, आपला सह्याद्री पर्वत, त्याचे छोटे मोठे हे भाग आहेत आणि ते तुम्ही पाहू शकता. किती छान तो नजारा दिसतोय बघा. अवतीभोवती हिरवागार परिसर, मंदिराला लागूनच छोटासा ओढा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मंदिर पाहायला मिळतंय. पावसाळ्यात जर तुम्ही या ठिकाणी आलात तर नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीने आनंद, अशा पद्धतीने दर्शन घ्यायला मिळू शकतं. श्रावण महिन्यात जर तुम्ही आलात तर या ठिकाणी कायम तुम्हाला जे काही भाविक असतात ते भाविक दर्शन घेता घेताना किंवा भाविकांची गर्दी तुम्हाला पाहायला मिळू शकते. आणि वरून जर तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला मंदिराचा असा परिसर दिसू शकतो. वेगवेगळ्या अँगलनं तो दृश्य दाखवण्याचा प्रयत्न आहे, तो तुम्ही पहा. किती सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळतोय. बॅकग्राऊंड असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल तो पहा आणि त्याचा आनंद घ्या.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. जाताना येताना बघा आजूबाजूला भात शेती तुम्हाला पाहायला मिळेल. बघा सुंदर, बघा बघा भात शेती आहे आणि मधूनच छोटासा रस्ता केलेला आहे. बघा, वाव, किती छान दिसतंय बघा दृश्य. डुगवे चांदेराई गावात लोटेश्वर हे ठिकाण आहे. नक्कीच आपण आपल्या वेळेनुसार सोयीनुसार या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊ शकता. पावसाळ्यात आल्यात तर अत्यंत मन मोहून टाकणारा असा दृश्य तुम्हाला पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, तर चला आपला या ठिकाणी देवदर्शन झालेलं आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर ठीक आहे मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.